Audio Jungle. Audio Jungle.
Wainganga सहकारी साखर कारखाना लिमिटेड देव्हाडा भंडारा येथील चोवीस कामगारांच्या निधी वाटपाचा जो घोळ सुरू होता, आता त्या प्रकरणात चोवीस कामगारांच्या जलसमाधी घेण्याच्या आंदोलनामुळे नवे वळण आले आहे. या प्रकरणात आता प्रशासनाला कामगारांपुढे झुकावे लागले आणि या प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेत जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी तात्काळ चौकशीचे आदेश दिले आहेत. वैनगंगा सहकारी साखर कारखाना लिमिटेड या कारखान्याच्या व्यवस्थापनाने सहाशे पन्नास कामगारांचे पगार न दिल्यामुळे व तसेच बेकायदेशीररित्या कामावरून काढून टाकून कारखाना बंद केल्यामुळे या कामगारांनी माननीय औद्योगिक न्यायालय भंडारा येथे कारखान्याविरुद्ध दाद मागितली होती. सदर प्रकरणात माननीय न्यायालयात साक्षीच्या दरम्यान एकूण सहाशे पन्नास कामगारांची यादी प्रस्तुत करण्यात आली. तसेच त्या यादीमध्ये कोणत्या कामगाराला किती रक्कम देणे आहे याची सविस्तर नोंद देखील त्या यादीमध्ये होती. सदरची यादी प्रकरणात निशाणी क्रमांक चोवीस वर उपलब्ध आहे. त्या यादीमध्ये अनुक्रमाणिका पंधरा पासून यांच्या नावाची नोंद आहे. तसेच कोणत्या कामगाराला किती रक्कम देय आहे याबाबत स्पष्ट नोंद सुद्धा आहे. माननीय औद्योगिक न्यायालयाने सदर यादीप्रमाणे पैसे कारखाना व बँकेकडून वसूल करण्याचे आदेश दिले होते, परंतु या प्रकरणात चोवीस कामगारांना युनियनतर्फे हेतू परस्पर डावलण्यात आले. या प्रकरणात अनेक वेळा जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदनं देण्यात आली, यावर कोणत्याही प्रकारची ठोस कारवाई करण्यात आली नाही. शेवटी चोवीस कामगारांनी जलसमाधी घेण्याचा निर्णय तेरा डिसेंबरला घेतला आणि वैनगंगा नदीच्या पात्रात उतरून आंदोलनाला सुरुवात केली.
तर आता आपल्या ज्या मागण्या आहे प्रशासनाकडनं पूर्ण झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे आता आपण काय करणार आहे, ठरल्याप्रमाणे जलसमाधीचा आपला जो कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आपण जाणार आहे. तर आता स्वइच्छेने कोण कोण आले इथं हात वर करा.
आम्ही सगळे चालू साहेब स्वेच्छेनं.
हां, म्हणजे सगळ्यांना मागण्या पाहिजे, स्वइच्छेने आपण चाललेलो आहे. कोणाचा तुम कोणाचा दबाव आहे का तुमच्यावर?
नाही साहेब, आम्हाला सर्वांना पैशाची गरज आहे ना.
तुम्हाला न्याय मिळाला का?
नाही साहेब,
न्याय मिळायसाठी तुम्हाला जलसमाधी घ्यायची आहे का?
बिलकुल घ्यायची.
बरं ठीक आहे. तर आता आपण सगळेजण इथून मिळून जलसमाधीसाठी प्रयत्न करणार आहोत. प्रशासनाचे जरी माणसं आले तरी आपल्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आपण माघार घ्यायची भारत माता की.
नाही.
यानंतर भंडारा पोलीस अधीक्षक लोहित मतानी यांनी आंदोलकांशी संपर्क साधला आणि जिल्हाधिकारी महोदयांची भेट घडवून प्रकरणात योग्य कारवाई करण्याचे आश्वासन दिले. त्यानंतर आंदोलकांना भंडारा येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे आणून त्यांची भेट जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्याशी करवून दिली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन पूर्ण चौकशी करून न्याय मिळवून देण्याची ग्वाही जिल्हाधिकारी महोदयांनी दिली. या प्रकरणात मनोज बुजभटकर यांच्या मार्गदर्शनात हे आंदोलन यशस्वी करण्यात आले. आता या चोवीस कामगारांना न्याय मिळेल अशी आशा पल्लवित झाली असल्याचे मत मनोज बुजभटकर यांनी व्यक्त केले. यावेळी बबलू कडबे, राजकुमार बोंद्रे, घनश्याम हिंगे, राजेश चकोले, अरविंद गोंधुले इत्यादींची उपस्थिती होती.
आज आपण आंदोलन केलं, नदी नदीमध्ये आपण लोक सगळे उतरले होते, जलसमाधी करणार घेणार होते. एकंदरीत नेमकं अ, काय प्रकार झाला, त्यानंतर त्याबद्दल सविस्तर सांगा, सध्या काय स्थिती आहे याच्यामध्ये?
आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं याच दोन तीन दिवसापूर्वी आठ तारखेला, आठ डिसेंबरला, की आम्ही तेरा तारखेला देवाळामध्ये साई मंदिरच्या मागे वैनगंगा नदीमध्ये जलसमाधी घेणार आहे चोवीस कामगार. तर आम्ही त्याप्रमाणे सकाळी बारा वाजता बरोबर तिथे पोहोचलो आणि कामगारांनी मनाचा निर्धार केला होता की आपण आता यावेळेला जलसमाधी घ्यायची, कारण प्रशासन आपल्याला काही सोबत देत नाहीये. पण आम्ही जलसमाधी घेत असताना प्रशासनाचे काही लोक आले, म्हणजे पोलीस लोक आले, त्यांनी आम्हाला अधिकाऱ्यांशी बोलण्याची रिक्वेस्ट केली आणि त्या आमच्या फोनवर अधिकाऱ्यांचा फोन आला. तर त्यांनी सांगितलं की तुम्ही जलसमाधीचा विचार करू नका, आम्ही तुमचा समन्वय घडवून देतो कलेक्टर साहेबांसोबत आणि तुम्ही याला पोस्टपोन करा अन्यथा निग्लेक्ट करा. तर आम्ही त्यांना म्हटलं ठीक आहे, पण आम्हाला मनाचं समाधान होत असेल तर ठीक, नाही तर अन्यथा आम्ही जलसमाधीचा कार्यक्रम आज जरी रद्द केला असेल तरी आम्ही हा पोस्टपोन करीत आहोत, रद्द करीत नाही आहे. तर त्याच्यानंतर मग आम्हाला त्यांनी रिक्वेस्ट केल्यानंतर आम्ही एस पी ऑफिसला आलो. तिथनं आमच्यासोबत एक P S I P I देण्यात आले, त्यांनी आम्हाला कलेक्टर साहेबांकडे आणलं आणि कलेक्टर साहेबांसोबत त्यांनी आमची भेट घडवून दिली. कलेक्टर साहेबांना आधीच प्रस्तावना माहीत असल्यामुळे, वैनगंगा साखर कारखान्याच्या या चोवीस कामगारांची व्यथा माहीत असल्यामुळे त्यांनी परत आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि त्याच्यामध्ये आम्ही त्यांना वारंवार एकच गोष्ट समजून सांगितली की साडेसहाशे कामगारांमध्ये या चोवीस लोकांचे नावं पहिल्या दिवसापासून तर शेवटच्या दिवसापर्यंत आहेत आणि त्या वैनगंगा साखर कारखान्याच्या टाइम ऑफिसमधनं जी पे लिस्ट आलेली आहे ती ओरिजिनल आहे, तीच महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेने पण मान्य केली आहे, ती सर्वोच्च न्यायालयाने मान्य केली आहे. तेव्हा औद्योगिक न्यायालयामध्ये जो वाटप झालेला आहे पैशांचा तो एका युनियननी युनियननी तयार करून दिलेल्या याच्याप्रमाणे झाला आहे. म्हणजे पे स्लिप ऍक्च्युली वाटप पाहायला पाहिजे होता टाइम ऑफिसच्या याच्याप्रमाणे, त्याच्यामुळे हा जो वाटप झालेला हा बरोबर झालेला नाही आहे, त्याचं ऑडिट झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे या लोकांचे त्याच्यात नावं असल्यामुळे असं कोणी म्हणू शकत नाही की यांचे दोन पेजेस सुटले आहे किंवा काय झालेलं आहे. तेव्हा त्यांना आम्ही हे निर्देशन असं आणून दिलं आणि सर्वोच्च न्यायालयाने आता आता सुद्धा एक ऑर्डर केलेला आहे शाह साहेबांच्या माननीय न्याय सर्वोच्च न्यायालयाचे जे जज आहेत शाह साहेब, त्यांनी सुद्धा एक ऑर्डर केलेला आहे की प्रत्येक each and every person, each and every labour must got the money. तर त्याच्यामुळे हा आलेला पैसा प्रत्येकाला भेटायला पाहिजे होता. मग आता हे चोवीस जण त्याचे लेबर नाही आहेत का त्या कारखान्याचे? मग हे आम्ही त्यांना निर्देशन आणून दिलं आणि जर असं झालं नाही तीस डिसेंबर पर्यंत तर तो सर्वोच्च न्यायालयाचा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होऊ शकतो, असं आम्ही त्यांना व्यथा मांडली आमच्या पद्धतीने. असं होऊ नये आणि या कामगारांना अन्याय होऊ नये एवढी आमची चर्चा झाली त्यांच्याशी. आणि त्यांनी एवढं सांगितलं की आता आम्ही एक वेबसाईटवर एक हे टाकतो आहे, ऑब्जेक्ट नावांची लिस्ट टाकत आहे. तुमचं काही ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही त्या वेबसाईटवर आपली नोंदी करू शकता किंवा कार्यालयामध्ये, कलेक्टर कार्यालयामध्ये इन्व्हर्टमध्ये तुम्ही आपले ऑब्जेक्शन नोंदवू शकता. त्याच्यामुळे आता आम्ही आमच्या पद्धतीने तिथे प्रूफ देणार आहे या चोवीस कामगारांवतीने आणि जी ओरिजिनल पे स्लिप आहे टाइम ऑफिसची ती सुद्धा आम्ही तिथे सबमिट करणार आहोत. धन्यवाद.
एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये आता तुम्हाला वाटतंय का की आता या कामगारांना न्याय मिळेल? कारण की आपण गेल्या अनेक दिवसांपासून या आंदोलनामध्ये सहभागी आहात आणि आपण यांना सहकार्य करतात. सध्याची स्थिती कशा कशा पद्धतीने बघता आपण?
आतापर्यंत जो घोळ चालू होता तो घोळ होता लिस्टचा. प्रश्न एकच, फक्त एक छोटीशी मायनर चूक होती, ती म्हणजे ओरिजिनल पे स्लिपची. ओरिजिनल पे स्लिप मध्ये यांचे जेव्हा नावं आहेत आणि त्या नावाप्रमाणे वाटप व्हायला पाहिजे होतं, हीच गोष्ट प्रशासनाला म्हणा कुठेतरी ती मिसगाईड झाली आणि ती आता आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून दिलं आहे की बुवा त्यांच्या इथे लक्षात आलेलं आहे की हो दोन नावं सुटले, दोन पेजेस सुटले म्हणजे यांचेच कशावर मग ऑडिट व्हायला पाहिजे होतं, त्याच्यातले तारतम्य लावायचे होते, मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन करायचं होतं. कारण जेव्हा महाराष्ट्र स्टेट कॉपरेटिव्ह बँक हजारो करोडचा व्यवहार करते तर तेव्हा ती पै पैचा हिशोब ठेवते, तेव्हा या चोवीस कामगारांचे सव्वा ते दीड करोड रुपये असे कसे मिसफील होऊ शकतात? मग हे का त्यांनी जाणून बुजून केलं किंवा त्यांना हा घोळ करायचा होता, मग हा घोळ म्हणाव का आम्ही, किंवा हे काही कटस कारस्थान म्हणाव का, त्या युनियनचं म्हणाव का, तिथल्या एक एक्स एमडीचं म्हणाव का? तर या फंदात आम्हाला पडायचं नाही, याला राजनीतिक आम्हाला काही द्यायचं नाही आहे. यांना फक्त न्याय मिळाला पाहिजे, यांचे हक्काचे पैसे मिळाले पाहिजे, हीच आमची मनस्वी इच्छा आहे. त्यामुळे आम्ही वारंवार त्यांना ही एकच गोष्ट सांगितली, ही चूक फक्त तुम्ही दुरुस्त करा, आपोआपच सगळ्यांना पैसे मिळतील आणि आम्हाला कोणत्याच पुढच्या कारवाईला जायचं नाहीये, फक्त यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि सगळ्या गोष्टीत मला तरी असं वाटते की त्यांना ही गोष्ट खूप चांगल्या पद्धतीने कळलेली आहे की हा घोळ कुठे होतोय, तेव्हा तो पूर्ण झाला की भेटणारच आहे. कारण की तेरा करोड नव्वद लाखांमध्ये यांचे पैसे होते, जर ते पूर्ण वाटप झाले, त्याच्यानंतर जे काही तीन साडेतीन करोड रुपये परत सर्वोच्च न्यायालयात जे पंचवीस टक्के डिपॉझिट होते ते सुद्धा इथे आलेलं आहे. त्या सगळ्यांचं जर वाटप त्या बाकीच्या लोकांमध्ये झालं तर या लोकांना मग यांनी दाद मागायची कुठे? परत सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढायची यांची ताकद आहे का? कारण हे लोक तर अगदी साधे कामगार आहेत, यांना तर भंडारापर्यंत यायला सुद्धा गाडाघोड्यांसाठी व्यवस्था करावी लागते, कोणाला हात उसने पैसे मागावे लागतात, कोणी कोणी तर पायी पायी येतात. तर या सगळ्या प्रकरणामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये या लोकांची जी हलाखीची स्थिती आहे, जर यांना लवकरात लवकर दिलं नाही तर जलसमाधीचा प्रश्न अजून प्रज्वलित होऊ शकतो आणि हा ज्वलंत होऊ शकतो. हा मग फक्त त्या चोवीस कामगारांचा नसून या भंडारा जिल्ह्याला त्या सर्वात ज्वलंत प्रश्न होऊ शकतो, एवढंच मी सांगू इच्छितो.
म्हणजे मला सांगा, आज नेमकं आंदोलन कसं कसं घडलं आणि काय काय कशा कशा पद्धतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचला?
आम्ही आज ते म्हणजे तेरा तारखेच्या आंदोलन जलसमाधीच्या ठरवलं होतं. आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं. मग ते करडी पोलीस स्टेशनला त्यांना माहिती कळली असेल तर ते आम्ही आज जलसमाधी घ्यायसाठी नदीवर साई मंदिरच्या मागे नदीवर गेलो होतो.
तर मग तिथं ते पोलीस वगैरे आले, तुम्ही असं जलसमाधी वगैरे काही करू नका, तुमचा तोडगा आम्ही काढून देतो, कलेक्टर साहेबासोबत मिटिंग वगैरे घेऊन देतो आणि तुमच्या पुरा समाधान आम्ही करून देतो. तर त्यांच्या मतानुसार त्यांचे थोडंसं मान राखून आम्ही भंडाऱ्यापर्यंत आलो. त्याने भंडाऱ्यापर्यंत चाला म्हणलं आम्हाला, भंडाऱ्यापर्यंत आलो आणि त्यांनी कलेक्टर साहेबासोबत आम्हाला बोलणे करून दिला. कलेक्टर साहेबाला आम्ही पूर्ण समजावून सांगितलं का बुवा आम्हाला पैसे आमचे मिळाले पाहिजे, आमच्या हक्काचे पैसे, आमच्या पे स्लिपमध्ये नाव आहे, का कारखान्याची जे पे स्लिप बनलेली आहे त्या पे स्लिपमध्ये नाव आहे, आमची अमाऊंट आहे, सर्व असून आम्हाला पैसे का नाही असे त्यांनी बोललं. तर त्यांनी
मग आता कलेक्टर साहेबांचं काय म्हणणं आहे?
कलेक्टर साहेबांनी ओरिजिनल म्हणजे तुमचे जे कारखान्यात तुम्ही काम केले त्यांचे डॉक्युमेंट वगैरे ते जोडून शहरी तुम्ही
आपला ऑब्जेक्शन नोंदवा
आपला ऑब्जेक्शन नोंदवा असं सांगितलं त्यांनी
आणि तुमच्यासोबत न्याय करेल हेही बोलले.
आणि तुमच्यासोबत आम्ही न्याय करू असे त्यांनी बोलले.
आता वाटतं का तुम्हाला तुमच्यासोबत न्याय होईल म्हणून?
असं वाटून राहिले. अगर समोर जर नाहीच झालं नाही झालं समोर तर आम्ही अजून आमची जलसमाधीच्या समोरचा प्रोग्राम घेण्यात येईल.
टोकाची भूमिका घेण्यात येईल.
म्हणजे साहेब मला सांगा, आज नेमकं आंदोलन कसं कसं घडलं आणि काय काय कशा कशा पद्धतीने तुम्ही इथपर्यंत पोहोचला?
आम्ही आज ते म्हणजे तेरा तारखेच्या आंदोलन जलसमाधीच्या ठरवलं होतं. आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन दिलं होतं. मग ते करडी पोलीस स्टेशनला त्यांना माहिती कळली असेल तर ते आम्ही आज जलसमाधी घ्यायसाठी नदीवर साई मंदिरच्या मागे नदीवर गेलो होतो. तर मग तिथं ते पोलीस वगैरे आले, तुम्ही असं जलसमाधी वगैरे काही करू नका, तुमचा तोडगा आम्ही काढून देतो, कलेक्टर साहेबासोबत मिटिंग वगैरे घेऊन देतो आणि तुमच्या पूर्ण समाधान आम्ही करून देतो. तर त्यांच्या मतानुसार त्यांचे थोडंसं मान राखून आम्ही भंडाऱ्यापर्यंत आलो. त्याने भंडाऱ्यापर्यंत चाला म्हणलं आम्हाला, भंडाऱ्यापर्यंत आलो आणि त्यांनी कलेक्टर साहेबासोबत आम्हाला बोलणे करून दिला. कलेक्टर साहेबाला आम्ही पूर्ण समजावून सांगितलं का बुवा आम्हाला पैसे आमचे मिळाले पाहिजे, आमच्या हक्काचे पैसे, आमच्या पे स्लिपमध्ये नाव आहे, का कारखान्याची जे पे स्लिप बनलेली आहे त्या पे स्लिपमध्ये नाव आहे, आमची अमाऊंट आहे, सर्व असून आम्हाला पैसे का नाही असे त्यांनी बोललं. तर त्यांनी
मग आता कलेक्टर साहेबांचं काय म्हणणं आहे?
कलेक्टर साहेबांनी ओरिजिनल म्हणजे तुमचे जे कारखान्यात तुम्ही काम केले त्यांचे डॉक्युमेंट वगैरे ते जोडून शहरी तुम्ही
आपला ऑब्जेक्शन नोंदवा
आपला ऑब्जेक्शन नोंदवा असं सांगितलं त्यांनी
आणि तुमच्यासोबत न्याय करेल हेही बोलले.
आणि तुमच्यासोबत आम्ही न्याय करू असे त्यांनी बोलले.
आता वाटतं का तुम्हाला तुमच्यासोबत न्याय होईल म्हणून?
असं वाटून राहिले. अगर समोर जर नाहीच झालं नाही झालं समोर तर आम्ही अजून आमची जलसमाधीच्या समोरचा प्रोग्राम घेण्यात येईल.
टोकाची भूमिका घेण्यात येईल.
ऐसे ही खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। साथ ही हमारे फेसबुक और इंस्टाग्राम अकाउंट को लाइक करें।